श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे shaniamavsya. शनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात भगवान शनिदेवाला कर्माचा दाता म्हटले जाते, तर त्यांना न्यायाची देवताही म्हणतात. व्यक्तीच्या प्रत्येक वाईट चांगल्या कर्माचे फळ ते देतात. अशात शनिदेवाची दृष्टी जर एखाद्या व्यक्तीवर पडली तर ती व्यक्ती राजापासून रंक बनायला वेळ लागणार नाही. म्हणूनच शनीच्या प्रकोपापासून मुक्ती मिळवायची असेल तर अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा आवर्जून करावी. या दिवशी शनिदेवाची उपासना केल्यास दुप्पट फळ मिळेल. शनिवारी अमावस्येला काही विशेष उपाय केल्याने शनीच्या साडेसाती आणि ढय्यापासून आराम मिळतो. शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. शनिदेव व्यक्तीला त्याच्या कर्माच्या आधारे न्याय देतात अशी पौराणिक मान्यता आहे. यामुळे जीवनात संघर्षाचे दिवस येतात, कारण पृथ्वीवर कुठेतरी आपण आपल्या मागच्या जन्माच्या कर्माची फळे घेत असतो. आता या शनी अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, आपली इच्छापूर्ती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनिदेवाय नमः लिहायला विसरू नका. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून सूर्यास्तानंतर त्याचा अभिषेक करावा. तसेच काळे निळे कपडे आणि निळी फुले अर्पण करा. तसेच ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा देखील या दिवशी आपण आवर्जून जप करायचाच आहे. 108 वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण देखील फायदेशीर मानले जाते. त्याच्या प्रभावामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि बजरंगबलीच्या भक्तांना त्रास होत नाही. यामुळे जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. हनुमानजींच्या कृपेने माणसाला अडचणींचा सामना करावा लागत नाही. तसेच शनी अमावस्येच्या दिवशी आपण लोकांना ज्या काही गरजेच्या वस्तू आहे, मग कपडे असतील, ब्लँकेट असतील, शूज असतील किंवा चप्पल असतील, तर ते दान केले तर आपली जी काही शनीचा प्रकोप आपल्यावरती आहे तर त्या शनीच्या प्रकोपापासून आपल्याला मुक्ती मिळत असते, आराम मिळत असतो. आता या शनी अमावस्येच्या दिवशी आपण कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे. ज्योतिषशास्त्रात ज्यांच्या कुंडलीत शनी आणि केतूची स्थिती चांगली नाही त्यांनी काळ्या कुत्र्याला रोटी खाऊ घालावे. यामुळे शनी केतूचा अशुभ प्रभाव संपतो आणि जीवनात शुभता कायम राहते. धार्मिक मान्यतेनुसार कुत्रा हे कालभैरवाचे वाहन आहे. अशा स्थितीमध्ये कालभैरवाच्या स्वारीला भोजन दिल्याने भैरव प्रसन्न होतात, त्यामुळे अपघाती मृत्यूचा धोका टळला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काळा कुत्रा पाळणे खूप शुभ आहे. काळ्या कुत्र्याला रोज भाकरी दिल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. तसेच काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला द्यावे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार कुत्रा शनी आणि केतू यांचे प्रतीक मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत हे दोन ग्रह प्रभावित आहे तर त्यांनी आवर्जून काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला काहीतरी गोड खायला द्यायचं आहे.
तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे संतती सुखासाठी मान्यतेनुसार ज्या जोडप्यांना संततीचे सुख मिळाले नाही त्यांना काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे लाभ होतो. तसेच काळा कुत्रा पाळणे त्यांच्या आरोग्यासाठी शुभ मानले जाते. कर्जापासून मुक्ती मिळते. सकाळ संध्याकाळ काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने कर्जापासून देखील मुक्ती मिळते. असे मानले जाते की मालकावर येणारी संकटे कुत्रा घेतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारची भूतबाधा होत नाही. याशिवाय मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी ते कुत्रे पाळण्याचा सल्ला देतात. कर्जमुक्तीसाठी कुत्र्याला भाकरी खाऊ घालणे शुभ आहे. आता आपण याच दिवशी काळ्या कुत्र्याला एक भाकर खाऊ घालायची आहे किंवा तुम्ही चपाती देखील खाऊ घालू शकता. तर ती कशा प्रकारे खाऊ घालायची आहे, तर आपण एक चपाती बनवायची आहे. आता या चपातीला आपण मोहरीचं तेल लावायचं आहे. तसेच या चपातीवरती आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे आणि या चपातीचा आपल्याला रोल बनवायचा आहे. अगदी तुम्ही त्या चपातीवरती गूळ देखील टाकू शकता. हा रोल बनवून आपण जिथे पण कुत्रा असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. शक्यतो जर काळा कुत्रा असेल तर अतिउत्तम, पण जर काळा कुत्रा मिळाला नाही तर अशा वेळेस तुम्हाला जो पण कुत्रा मिळेल तर त्या कुत्र्याला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे. आता चपाती बनवताना आपण 2 चपात्या अशा बनवायच्या आहे, त्यांना मोहरीचं तेल लावायचं आहे, त्यावरती काळे तीळ आणि थोडासा गूळ ठेवायचा आहे. आता आपण ही चपाती घेऊन काळ्या कुत्र्याजवळ जायचं आहे आणि ही चपाती आपण त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. पण आपण खाऊ घालत असताना काही गोष्टी आपल्याला म्हणायच्या आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर आपण म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल या नावाचे 2 कुत्रे आहेत, त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा, यालाच कुकरबली असेही म्हणतात. तर आपण काळ्या कुत्र्याला ही चपाती खाऊ घालायची आहे. आता चपाती खाऊ घालत असताना आपण आपल्या पूर्वजांचे देखील स्मरण करायचे आहे. तुम्हाला पूर्वजांची नावं आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावं देखील घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, जर माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे दर्शन घ्यायचे आहे, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, तसेच आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पूर्वजांना सांगू शकता. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण आपल्या पूर्वजांना सांगायचे आहे. आता जेव्हा आपल्याजवळ कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला आपण थोडासा भंडारा देखील लावायचा आहे. अगदी आपण जेजुरीवरून भंडारा आणला असेल तर तो भंडारा त्या कुत्र्याच्या कपाळाला लावू शकता किंवा थोडीशी हळद जरी त्या कुत्र्याच्या कपाळाला लावली तरी पण चालेल. त्यानंतर थोड्या वेळाने कुत्र्याच्या पायाखाली जी काही माती आहे तर ती थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होत असते. आता याच दिवशी आपण कावळ्याला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. त्यानंतर हा भात आपण एखाद्या पुठ्ठ्यावरती काढायचा आहे.
आता या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ देखील आपण या भातावरती ठेवायचे आहे. तसेच आपण एका वाटीमध्ये खडी साखरेचं पाणी घ्यायचं आहे आणि हा भात खडी साखरेचं पाणी घेऊन आपण आपल्या छतावरती जायचं आहे. किंवा तुम्ही छतावरती जाणे शक्य नसेल तर घराच्या बाहेर देखील तुम्ही हा भात आणि खडी साखरेचं पाणी ठेवू शकता. आता तिथे हे ठेवल्यानंतर आपण म्हणायचं आहे की पश्चिम, वायव्य, दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. धर्मशास्त्रामध्ये याच विधीला काकबली असे म्हणतात. यामुळे देखील आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्यासमोर येत असतात. त्यामुळे कावळ्याला आणि कुत्र्याला आपण ही वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. आता यानंतर जेव्हा आपण हा भात छतावरती ठेवत असतो तेव्हा देखील आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. तिथे बसून आपण पितृअष्टक देखील पठण करू शकता. आता आपण जर हा भात छतावरती ठेवला तर तो भात वाया जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे किंवा इतर कुणाच्याही पायदळी जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी. मग अगदी कावळ्याने जरी हा भात खाल्लाच नाही तर अशा वेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी हा भात वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित देखील करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.